मित्रांनो, आज श्रावणातील पिठोरी अमावस्या आणि त्याच निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत पिठोरी अमावस्येची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक ब्राह्मण होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी बापाचे श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेवर बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे सहा वर्षे झाले. सातव्या वर्षीही असेच झाले. तेव्हा सासरा रागावला. मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं. तिला रानात हाकलून लावले. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरिता मी इथे आली आहे. तशी झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धाला आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणे माझी झाली. सातव्या खेपेलाही असेच झाले. तेव्हा मामांजींना राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्षे उपाशी राहिला, तेव्हा तू घरातून चालती हो. असे म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातले आणि मला घालवून दिले. नंतर मी इथे आले. आता मला जगून तरी काय करायचे आहे? असे म्हणून ती ढसाढसा रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नकोस, घाबरू नकोस. अशीच थोडीशी पुढे जा, तिथे तुला एक शिवाचे लिंग दृष्टीस पडेल. बेलाचे झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण.
त्या तुला पाहतील, कोण कुठची म्हणून चौकशी करतील, तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरे म्हटले. ब्राह्मणाची सून तिथून उठली, पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा जवळच तिला एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशा नागकन्या, देवकन्या, आसरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ब्राह्मणाची सून खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटले. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिने सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा अप्सरा ती दाखवली. पुढे त्यांनी तिच्या सातही मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले. पुढे तिला हे व्रत सांगितले. चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्युलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितले. तसे ब्राह्मणाच्या सुनेने विचारले, याने काय होतं? अप्सरा सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलबाळ दगावत नाहीत, सुखा समाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला ते खोटे वाटले. अर्ध घटकेने पाहू लागला. तो मुलबाळ दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिले. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिने ती सारी सांगितली. ते सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अमावस्या आणि पौर्णिमा या दोन बहिणींची कथा. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याला एक मुलगी झाली. दिसायला खूप सुंदर होती, म्हणून आईवडिलांनी तिचे नाव प्रेमाने पौर्णिमा असे ठेवले. पुढे त्या शेतकऱ्याची बायको आजारी राहू लागली. बघता बघता पौर्णिमा सहा महिन्याची झाली होती. तिची आई आजारपणाने मरण पावली. आता शेतकऱ्याला प्रश्न पडला की शेतात जाऊन कष्ट करावे की पौर्णिमेला घरी बसून सांभाळावे. जर पौर्णिमेला सांभाळत बसलं तर शेतात काम कोण करेल, आम्हाला खायला कोण देईल? याच विचारात शेतकरी जगत होता. तेव्हा गावातल्या लोकांनी शेतकऱ्याला सल्ला दिला, पौर्णिमा खूप लहान आहे, तू दुसरं लग्न कर.
शेतकऱ्याला ते पटत नव्हतं, पण पौर्णिमेसाठी ते करणे गरजेचे होते. म्हणून त्याने पौर्णिमेसाठी दुसरे लग्न केले. दुसरी बायको पौर्णिमेचा चांगला सांभाळ करू लागली. शेतकऱ्यालाही खूप प्रसन्न वाटू लागले. सावत्र असूनसुद्धा त्याची बायको स्वतःच्या मुलीप्रमाणे पौर्णिमेवर प्रेम करते. काही दिवसातच शेतकऱ्याच्या बायकोलाही दिवस गेले. पुढे तिला एक मुलगी झाली. दिसायला ती एकदम कुरूप होती, म्हणून तिच्या घरातल्यांनी तिचे नाव अमावस्या ठेवले. पुढे पौर्णिमाबद्दल तिच्या आईचा दृष्टिकोन बदलला. बघता बघता अमावस्या आणि पौर्णिमा मोठ्या होऊ लागल्या. आता शेतकऱ्याला दुसरा मुलगा झाला. आता तिन्ही मुलं मोठी झाली होती. पौर्णिमा दिसायला सुंदर, सुरेख आणि स्वभावाने अतिशय प्रेमळ होती. ती घरातील सर्व कामं करायची. गायीची सेवा, पूजापाठ करणे या सर्व गोष्टी ती मन लावून करायची. देवावर तिचा प्रचंड विश्वास होता. हे सगळे गुण पौर्णिमेच्या अंगात होते. त्याच विरोधात अमावस्येच्या अंगात असा एकही गुण नव्हता की जेणेकरून तिची प्रशंसा केली जाईल. तिला खाणं, पिणं, आराम करणं याच्याशिवाय दुसरं काहीही येत नव्हतं. तरीही तिची आई अमावस्याचेच लाड करायची. आता दोघीही लग्नायोग्य झाल्या होत्या, म्हणून शेतकऱ्याने त्यांच्यासाठी विवाहस्थळ बघण्याचे चालू केले. तेव्हा शेतकऱ्याची पत्नी शेतकऱ्याला म्हणाली, आपण आधी मुलाचे लग्न करू, नंतर मुलींच्या लग्नाचा विचार करू. शेतकऱ्यालाही आपल्या बायकोचे बोलणे पटले व त्यांनी अगोदर आपल्या मुलाचे लग्न लावून दिले. मुलाचे लग्न झाले. मुलाची पत्नी घरी आली तेव्हा पौर्णिमा तिच्यासोबत खूप प्रेमाने राहायची. तिच्या बरोबरीने सर्व कामे करायची. अमावस्या मात्र आपल्या भावाच्या बायकोबरोबर नुसती रुबाब झाडत असायची. कधीही कामात तिला मदत करायची नाही. पौर्णिमा तिच्या वहिनीचे खूप लाड करायची. पुढे शेतकऱ्याची पत्नी शेतकऱ्याला म्हणाली, पौर्णिमेला काम करायला आवडतं, पौर्णिमेला पूजापाठ करणे पसंत आहे, भजन कीर्तन करणे आवडतं, म्हणून तुम्ही तिच्यासाठी एखादा गरीब मुलगा शोधा. आणि अमावस्येला काम करायला जमत नाही, तिला कामाची सवय नाही, म्हणून तिच्यासाठी एका मोठ्या घराण्यात स्थळ शोधा, जेणेकरून अमावस्या सुखी राहील. शेतकऱ्याने स्थळ शोधायला सुरुवात केली. शेतकऱ्याला एक स्थळ भेटलं. एकदम गरीब होतं. त्या स्थळाची त्याने पौर्णिमेसाठी निवड केली आणि त्याच गावामध्ये एक राजा राहत होता, त्याच्यासाठी अमावस्येची निवड केली आणि घरी येऊन आपल्या बायकोला सांगितले, अमावस्येचे लग्न एका राजासोबत मी ठरवले आहे आणि पौर्णिमेचे लग्न एका गरीब शेतकऱ्याशी लावून देणार आहे. तेव्हा त्याची पत्नी खूप खुश झाली आणि म्हणाली, बघू आता पौर्णिमा गरीब घरात कशी राहते. तिला खूप पूजापाठ करायची सवय आहे ना, बघूया तिची देव मदत करतो का.
माझी तर मुलगी सुखी राहील, असं म्हणून ती खुश झाली. पुढे पौर्णिमेचे आणि अमावस्येचे लग्न एकाच दिवशी लावून दिले. एकदा अमावस्येच्या घरी कीर्तन भजन ठेवले होते. अख्ख्या गावाला आमंत्रण दिलं होतं, पण स्वतःच्या बहिणीला पौर्णिमेला मात्र तिने आमंत्रण दिलं नाही. पौर्णिमा त्यामुळे निराश होऊन दारात बसली होती. गावातल्या बायका राजवाड्यात जात असताना पौर्णिमेला म्हणाल्या की पौर्णिमा, तुझ्या बहिणीने तुला पूजेसाठी घरी बोलावले नाही का? तेव्हा पौर्णिमा म्हणाली, मला बोलावले नाही, तुम्हाला बोलावले आहे, तुम्ही जावा, असं म्हणून ती शांत बसली. तेव्हा एक शेजारीण पुन्हा तिला बोलली, अगं पौर्णिमा, नाही बोलवलं तर काय झालं? एवढं राग मांडण्यासारखं काय आहे? तू तर देवांना खूप मानतेस, पूजापाठ करतेस, मग तू तुझ्या मग तू तुझ्या बहिणीच्या घरी नाही तर पूजेच्या पाया पडायला तरी चल, असे म्हणून गावातल्या बायका तिला घेऊन गेल्या. पौर्णिमा ही गावातल्या लोकांची गोष्ट न टाळता पूजेसाठी अमावस्येच्या घरी जायला तयार झाली. पौर्णिमेला आपल्या घरी आलेली बघून अमावस्या चिडली आणि म्हणाली, मी तर तुला बोलावले नव्हते, तरी तू इथे कशाला आलीस? तुझे काय काम होतं इथे? माझा अपमान करण्यासाठी आली आहेस का? आता गप्प जाऊन एका कोपऱ्यात बस. तेव्हा कोप तेव्हा पौर्णिमेला खूप वाईट वाटले आणि ती पूजेसाठी एका कोपऱ्यात जाऊन बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ती महादेवाला प्रार्थना करत होती, देवा, माझा काय दोष आहे? मी पूजापाठ करते, गायीची सेवा करते, सर्वांची कामं करते, हेच माझे दोष आहेत का? तू माझ्यावरती कधी कृपा करणार आहेस? कधी मला पावणार आहेस? हा सगळा विचार करत असतानाच पूजा पूर्ण झाली. अमावस्येने सगळ्यांना प्रसाद वाटला, पण पौर्णिमेला मात्र दिला नाही. तिला खूप वाईट वाटले. घरी रिकाम्या हाताने जाईन तर मुलं प्रसाद मागतील, आता मी काय करू? असा विचार ती करत असतानाच तिला वाटले आज आपण माहेरी जावे आणि दादा वहिनीला भेटून यावे. खूप चालत गेल्यानंतर तिला एका ठिकाणी एक तुळशी वृंदावन दिसले आणि त्याच्या शेजारी एक वृद्ध स्त्री बसली होती. त्या वृद्ध स्त्रीने पौर्णिमेला विचारलं, बाळा, तू कुठे जात आहे? तेव्हा पौर्णिमेने सगळी हकीकत सांगितली. तेव्हा ती वृद्ध स्त्री पौर्णिमेला म्हणाली, माझे तुळशीचे वृंदावन वाळत चाललं आहे, सुकलं आहे, तू त्याला थोडं पाणी घाल, जेणेकरून ते बहरून येईल. पौर्णिमेने तुळशीच्या वृक्षाला पाणी घातले आणि त्या वृद्ध स्त्रीला स्नान करून तिची सेवा करून ती आता जाण्यास निघाली. त्यामुळे वृद्ध स्त्रीने तिला खूप शुभाशीर्वाद दिले आणि म्हणाली, जाताना याच रस्त्याने जा, मला भेटून जा.
पौर्णिमेने देखील होकार दिला. पौर्णिमा माहेरच्या वाटेवर पुन्हा चालती झाली. पुढे चालत गेल्यानंतर तिला एक शिवमंदिर दिसले आणि त्याच्या शेजारच्या ओट्यावर एक वृद्ध माणूस बसला होता. ते साक्षात शिवभगवान होते, पण पौर्णिमेने त्यांना ओळखले नाही. महादेवाने पौर्णिमेला विचारले की बाळा, तू कुठे जात आहेस? तेव्हा पौर्णिमेने सांगितले की मी माहेरी चालली. तेव्हा महादेव म्हणाले, बाळा, मला आंघोळ करायची आहे, मला पाणी आणून देशील का? तेव्हा पौर्णिमेने आनंदाने त्यांना बादली भरून पाणी आणून दिले आणि ते जिथे बसले होते ती जागा स्वच्छ करून दिली. शिव महादेवाचे दर्शन घेऊन ती परत पुढे चालत राहिली. तिला रस्त्यात परत कालीमाताचे मंदिर दिसले. कालीमातेच्या मंदिरामध्ये एक वृद्ध स्त्री बसली होती. तिनेही पौर्णिमेला विचारलं की बाळा, तू कोण आहेस, तू कुठे चाललीस? तेव्हा पौर्णिमेने सगळी ओळख आपली करून दिली. तेव्हा कालीमाता तिला म्हणाली, पौर्णिमा, सगळेजण पूजापाठ करून जातात, पण मंदिराकडे कोणी लक्ष देत नाही. मंदिर किती घाण झालं आहे ते तू साफ करशील का? यावर पौर्णिमा म्हणाली, का नाही माता? असं म्हणून ती मंदिर स्वच्छ करायला लागली आणि कालीमातेची पूजापाठ करून ती पुढे माहेरी जाण्यास निघाली. नंतर तिला तिथे एक नदी दिसली. नदीकाठी एक वृद्ध स्त्री बसली होती. तेव्हा ती वृद्ध स्त्री पौर्णिमेला सांगते की म्हातारपणामुळे मला माझी स्वतःची कामे करता येत नाही, मला जरा स्नान घालून माझे घर स्वच्छ करून देशील का? यावर पौर्णिमा म्हणते, ठीक आहे. ती तिची सर्व कामे करते आणि नदी शेजारी असलेल्या नावेत बसून ती नदीच्या पलीकडे तिच्या माहेरी जाते. भाऊ आणि वहिनी पौर्णिमेला बघून खूप प्रसन्न होतात, तिची खूप सेवा करतात आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी करतात. सकाळी पौर्णिमा परत आपल्या स्वतःच्या घरी जायला तयार होते. तेव्हा तिची वहिनी तिला लाल रंगाची एक साडी देते. पौर्णिमा लाल रंगाची साडी घालून सजून आपल्या घरी जायला निघते. जाताना परत तीच नाव मिळते आणि ती नदी पार करून जाते. तेव्हा तिथे वृद्ध स्त्री बसलेली, ती दुसरी तिसरी कोणी नसून गंगा माता असते. ती म्हणते, चाललीस बाळा, हे घे माझ्याकडून एक पोटली. असं म्हणून ती तिच्या हातामध्ये एक पोटली देते. ती खूप जड असते. ती घेऊन ती पुढे जाते. तेव्हा तिला काली मातेचे मंदिर दिसते. तिथे बसलेली वृद्ध स्त्री तिला एक पोटली देते. पुढे गेल्यानंतर शिवमंदिरामध्ये जे वृद्ध बाबा बसलेले असतात तेही तिच्यासाठी एक पोटली देतात. पुढे गेल्यानंतर तुळशीच्या वाटेवर वृंदावनाजवळ जी वृद्ध स्त्री बसली होती तीही पौर्णिमेला एक पोटली देते. सगळ्या पोटल्या गोळा करून ती आपल्या घरी पोचते. पहिली पोटली खोलते तर त्याच्यात सोनं चांदी भरलेलं असतं. दुसरी पोटली खोलते तर त्याच्यात सुवासिनीचे सगळे शृंगार भरलेले असतात.
तिसरी पोटली जय शिव महादेवाने दिलेली असते. त्याच्यामध्ये धान्य संपत्ती सगळं काही असतं. आता पौर्णिमेच्या घरची परिस्थिती बदलते. तिच्या घरात भरभराटी येते. आता तिचेही घर झोपडी राहिलेले नसून एक राजवाडा बनलेला असतो. तिच्याही मनात येतं की आपणही महादेवाची पूजा घरी ठेवावी, म्हणून ती घरात मोठी पूजा घालण्याचे ठरविते. गावातल्या सगळ्या गावकऱ्यांना आमंत्रण देते आणि स्वतःच्या बहिणीला अमावस्येलाही सांगते आणि आपल्या स्वतःच्या बहिणीला अमावस्येलाही आमंत्रण देते. अमावस्या तिच्या घरी पूजेसाठी येते. तिच्या घरातील सुखशांती समृद्धी बघून आश्चर्यचकित होऊन ती तिला खोचटपणे म्हणते, पौर्णिमा, तुझ्या घरात एवढं सगळं कुठून आलं आणि कसं आलं हे सगळं सांगशील का? तेव्हा पौर्णिमा घडलेली सर्व घटना सांगते. तेव्हा अमावस्या म्हणते की तू मला आज पूजेचा प्रसाद देऊ नको आणि ओरडून हाकलून लाव. तेव्हा पौर्णिमा म्हणाली, तू केलंस म्हणून मी तसं करणार नाही. हा देवाचा प्रसाद आहे, मी सगळ्यांना देईन. पण अमावस्या स्वतः प्रसाद न घेता माहेरी निघून जाते. जाताना तिला तुळशीचे वृंदावन दिसते आणि त्याच्या शेजारी बसलेली वृद्ध स्त्री तिला म्हणते, बाळा, एवढे तुळशीच्या झाडाला पाणी घालशील का? तेव्हा अमावस्या म्हणते, मी एवढी महागडी साडी घातली आहे आणि या तुळशीच्या झाडाला पाणी घालायला माझ्याकडे वेळ नाही. ती पुढे जाते. तेव्हा तिला शिवमंदिरात बसलेले वृद्ध बाबा दिसतात. ते देखील तिच्याकडे पाणी मागतात व त्यांना देखील नकार देऊन अमावस्या माहेरच्या वाटेला लागते. नंतर तिला कालीमातेच्या मंदिरामध्ये नंतर तिला आणि नदीकाठी बसलेली वृद्ध स्त्री कामं सांगतात, पण ती त्यांचा अपमान करून नावेमध्ये बसून माहेरी जाते. माहेरी गेल्यावर अमावस्येला बघून भाऊ आणि भावाची पत्नी निराश होतात. तरीही निराशा बाजूला ठेवून ते तिचे स्वागत करून तिचा पाहुणचार करतात. संध्याकाळचे जेवण वगैरे आवरून झोपी गेल्यावर सकाळी उठून अमावस्या सासरी जायला तयार होते व आपल्या भावाचा व वहिनीचा निरोप घेऊन ती निघते. पण दादा आणि वहिनीने आपल्याला साडी दिली नाही हा राग अमावस्येला येतो. यावर ती चिडून रागाने वहिनीला म्हणते, तुम्ही तर पौर्णिमेला साडी दिली होती, मला काहीच दिले नाही. वहिनी म्हणते, तुम्ही घरी जावा, तिथे साडी पोचेल. ती नदीकाठी जाते तेव्हा तिथे गंगामाता बसलेली असते. गंगामाता देखील तिला काहीच देत नाही. तेव्हा ती गंगामातेला म्हणते, माता, तुम्ही माझ्या बहिणीला एक पोटली दिली होती, मला काही देणार नाही का? तेव्हा गंगामाता म्हणते, तूच घरी जा, पोचेल.
यानंतर तिला काली मंदिर, शिवमंदिर आणि तुळशीचे वृंदावन हे सगळं वाटेत मिळतं. सगळेजण हेच सांगतात की तू घरी जा, तुला तिथे मिळेल. अमावस्या घरी पोचते. पाहते तर काय, तर तिथे पाच पोटल्या ठेवलेल्या असतात. एक उघडते, पहिली पोटली उघडते तर त्यात माती असते. दुसरी पोटली खोलते तर त्याच्यात काटे असतात. तिसऱ्यामध्ये धोंडे असतात. चौथ्यामध्ये वीट असतात आणि पाचव्यामध्ये दगड धोंडे असतात. ती आपल्या डोक्याला हात मारून घेते. जे होतं तेही अमावस्येकडे आज नव्हतं, जे पौर्णिमाकडे नव्हतं ते तिच्याकडे आज होतं. लोकांची सेवा आणि देवाची उपासना कधीच वाया जात नाही. ते कधीही कुठल्याही रूपात आपल्याला फळ देतेच. म्हणून नेहमी देवावर श्रद्धा विश्वास ठेवून पूजापाठ करावे. जशी पौर्णिमेकडून सर्व देवतांनी आपली पूजा करून घेतली आणि पौर्णिमेने देखील मनापासून पूजा केली, सेवा केली, त्याचप्रमाणे आपल्या हातून देखील असे सत्कर्म घडो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.